आज जो शिक्षकांचा गुणगौरव झाला, खरं तर शिक्षक दिन डॉक्टर रा राधाकृष्ण सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्याच कार्याची महती आणि त्यांचीच कृतज्ञता व्यक्त करण्याचा आजचा दिवस. आणि याच शिक्षक दिनाच्या दिवशी सर्व शिक्षकांचा गुणगौरव करण्याचं महान कार्य या आपल्या जिल्ह्याचे आमदार माननीय राजूभैया नवघरे यांनी जो मोलाचा वाटा किंवा त्यांचा सिंहाचा वाटा म्हणावा लागेल आणि त्यांनी अतिशय सुंदर असा या ठिकाणी कार्यक्रम संपन्न केला. खरं तर राजूभैया नवघरे हे एक आपल्या हिंगोली जिल्ह्याला ला लाभलेलं एक दैवत आहे आणि खरोखरच त्यांचं कार्य एवढं महान आहे की शब्दामध्ये व्यक्त होणं अशक्यच आहे. म्हणून मी माझ्या कवितेतूनच माननीय राजूभैया नवघरे यांच्या जीवनावर किंवा त्यांच्या कार्याची, कर्तृत्वाची, वक्तृत्वाची महती या कवितेतून व्यक्त करणार आहे. हिंगोलीचे आमदार शोभती जयांचे राजूभैया नाव, हिंगोलीचे आमदार शोभती जयांचे राजूभैया नाव, तुफाना परी कीर्ती गाजते तयांचे वसुमती नगरी गाव, तयांचे वसुमती नगरी गाव. तृप्त होते पाहून नयन हे भैयाचे कार्य आहे विशाल, वादळातही अखंड जळते नित्य सत्कार्याची मशाल. कार्यकर्ते हे ऐसे शोभती जसे शिवबा संगे हंबीर राव, देता साध प्रतिसादास्तव जमतो क्षणात गाव. पाहता अवाका कार्याचा होती सान थोर रे दंग, सुगंधापरी कीर्ती दरवळे दाही दिशा उधळीत रंग. कधी पंढरपूर कधी माहूरची घडविली तयांनी वारी, प्रेम देऊनी भक्तांचे ही बनले गरिबांचे कैवारी. ग्रंथालयनी अभ्यासिकेचे केले दरवाजे हो खुले, आदर्श आपुला देश घडवण्या सज्ज झाली युवा मुले. भैया महती तुमच्या कार्याची या काव्यात न सामावती, भैया महती तुमच्या कार्याची या काव्यात न सामावती, वसते तुमची मनामनामध्ये तुमच्या सत्कार्याची पावती. चंदनासम नित्य झिजुनी जनतेस सुगंध हा द्यावा, चंदनासम नित्य झिजुनी जनतेस सुगंध हा द्यावा, छत्रपतीचा वारसा तुम्ही पुढे पुढे चालवावा, छत्रपतींचा वारसा तुम्ही पुढे पुढे चालवावा. खरं तर माननीय राजूभैया नवघरे यांनी शिक्षकाकडून जे आमच्यावर एक जिम्मेदारी टाकली आहे प्रेमाची, आणि ती जिम्मेदारी आम्ही नक्कीच पुढं व्यवस्थितपणे पार पाडू. म्हणून एवढंच मी जाता एवढंच शेवटी म्हणेल की शिक्षक म्हणून प्रामाणिक कार्य करू, ठेवा आमच्यावर विश्वास. शिक्षक म्हणून प्रामाणिक कार्य करू, ठेवा आमच्यावर विश्वास. विद्यार्थी आणि शाळेसाठी आम्ही अर्पू श्वासन श्वास, विद्यार्थी आणि शाळेसाठी आम्ही अर्पू श्वासन श्वास. धन्यवाद.
Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.